धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील एका व्यापाऱ्याने अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करून जवळपास दीड कोटी रुपयास गंडा घालून पसार झालाय असा शेतकऱ्याने व्यापाऱ्यावर आरोप करीत संबंधित व्यापाऱ्यास आणि त्याच्या साथीदारास आर्थिक गुणे शाखा धाराशिव पोलिसांनी अटक करावी या मागणीकरिता शेतकऱ्यांनी नळदुर्ग पोलीस ठाण्यासमोर एक दिवसीय लक्षणिक उपोषण केलं संबंधित व्यापाऱ्यास अटक करून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचा देखील इशारा आंदोलकांनी दिलाय पाहूयात त्या संदर्भात आंदोलकांच्या घेतलेल्या खास प्रतिक्रिया काय मागले सर अणदूरचा अडत व्यापारी स्वप्नील रागवले आमचे एक कोटी वीस लाख रुपये उधारीवर देतो म्हणून सोयाबीनची खरेदी केली थोडे इतर बाजारापेक्षा जास्त भाव देतो म्हणून आमची खरेदी केली आणि एक कोटी वीस लाख घेऊन तो फरार झाला चार महिन्यापूर्वी आम्ही त्याला वारंवार संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला संपर्कही झाला पैसे देतो देतो म्हणून तर आजपर्यंत दिले नाहीत आम्हा सर्व शेतकऱ्यांची तिने फसवणूक केली चार महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या विभागाकडं आम्ही या समस्या मांडत आहोत गुन्हे अन्वेषण विभाग एस पी पोलीस स्टेशन नळदुर्ग सगळ्या ठिकाणी जाऊन आलो सगळ्या ठिकाणी निवेदन दिले कोणीही काही यंत्रणेचं पुढे कुठली चालना मिळालेली नाही चार महिन्यापासून आमचा प्रश्न प्रलंबित आहे आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि शेवटी नायला जर आम्ही उपोषणाला बसलो यामधूनही जर आमची समस्या सुटली नाही तर केव्हाही मरायचेच आहे मरूच लागलो तर अडचणीत मरण्यापेक्षा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय शासनाला जाग येणार नाही का म्हणून नायला जर आमच्यापैकी कोणाला तर जीव गमवावा लागेल अशी कठीण परिस्थिती आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे मग सगळ्या शेतकऱ्याचे पैसे जर घोटाळेबाज नेत असतील तर मग आम्ही सगळं आम्ही जगाचं कसं आमच्या लेकरबाळांचं पालन पोषण कसं कर करायचं आम्ही आमच्या आईवडिला सांभाळायचं कसं आम्ही शेती व्यवसाय करायचा कसं मग हे जर सगळं करत असेल तर पोलीस स्टेशन आहेच कशाला एस पी कशाला आहे डी वायस पी कशाला आहे म्हणजे याचा अर्थ फक्त मंत्र्याच्या त्यांच्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्यांच्या पाठीमागं जाण्यापुरतंच पोलीस स्टेशन आहे का किंवा जिथं एखादी घटना घडली वाईट घडली तिथं जायचं नाही का असं काय का बदल केलाय का फडणवीस सरकारनं फडणवीस सरकारला माणसं म्हणणं आहे की बाबासाहेबाच्या घटनेप्रमाणे तर तुम्ही चलता म्हणता आणि प्रत्यक्षात तिथं अंमल दिसत नाही तिथं घटना किती घडतायत मागासवर्गीय जिल्हा आहे आपला आपल्या महाराष्ट्रात आपल्या देशामध्ये हा धाराशिव जिल्हा म्हणजे मागास आहे कुसडी डोंगरी भाग आहे पाणी नसतं नेमकं शेतकऱ्यांना काय सोडव तुम्ही शेतकऱ्यांना न्याय काय देत नाही आमचा सलगरचा एक शेतकरी आहे ज्याचं लग्न गेल्या महिन्यात होतं त्याच्या भावाला कॅन्सर झाला आहे इतका प्रचंड अडचणीत आहे त्याला जर बघितलं तर पोलिसांनासुद्धा किवायली पाहिजे आणखीन एक आमच्या मित्राच्या बहिणीचं लग्न मोडलं शेतकरी प्रचंड अडचणीत आहे शासन कुठलेही सध्या पीक विमा नाही अनुदान नाही कुठलीही शासनाची मदत नाही आणि हे नसतानासुद्धा पुन्हा हा जो सोयाबीन घोटाळा आहे जवळपास दीड कोट रुपयाचा त्याच्यामुळे शेतकरी तक कसं धरायची पिरणी कशी करायची आता झालेल्या पिरणीला औषधं कसं पाहायचे असे अनेक प्रचंड प्रश्न उभे आहेत म्हणून शेतकऱ्यांना तातडीनं न्याय मिळाला पाहिजे याबाबतीत खास एखादी समिती नेमून किंवा याच्या बाबतीत दोन तीन पथकं नेमून आम्ही पोलिसांना विचारलं आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाला ते म्हणतात की आमचं पथक जाऊन आलं तर तू सापडलं नाही असं होत नाही पोलिसांनी जर ठरवलं तर मेलेला माणूस हुडकून काढतात त्याने ही पोलिसांकडं का क्षम क्षमता आहे परंतु का होतोय असं तर निश्चितपणाने त्यांच्यावर दबाव आहे अशी आमची शंका आहे आम्हाला असं वाटतंय म्हणून सोयाबीन घोटाळा करते समितीला इथं बसण्याची का हवच नाही तर सगळे सर्वसामान्य शेतकरी आहेत पोलिसांचं म्हणणं असं आहे की तुम्ही धाराशिवला बसा कारण वर्ग तिकडे केला आर्थिक गुन्हा अन्वेषण भागाकडे परंतु सगळ्याची ती परिस्थिती नाही दाराशिवला जाणं सुद्धा दीड कोटी रुपये गेल्यानंतर लाख रुपये आमचे गेले असतील इतका सुलभ नाही शेतकरी आणखी आर्थिक अडचणीत शेतकऱ्याला अनेक कामं आहेत सगळे कामं थांबवून ते उपोषणाला बसतात सगळे कामं थांब थांबवून ते घेलपाटे घालतात प्रशासनाकडे ते शासनाने ही दखल घेऊन योग्य ते त्यांना ता ताबड तो अटक करून ज्या ज्या ठिकाणी त्यांना माल विकलेला आहे ते पैसे ताब्यात घ्यावे आणि शेतकऱ्यांचे पैसे कसे मिळतील की त्यांनी काळजी घ्यावी शासनाने म्हणजे स्वप्निल हा सोयाबीन घेऊन पैसे म्हणून आहे आणि माझे वैयक्तिक पाच लाख रुपये आमचे म्हणजे आम्हाला एक रुपया पण भेटला नाही आता आम्हाला आम्ही त्याची केस केली आता शेवटी आमचा पर्याय आम्हाला आत्महत्या केले पर्याय नाही पुसाचे बिल नाहीत आणि सोयाबीनची पण काय आम्हाला रक्कम भेटली नाही गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस